नमस्कार, मी प्रज्ञा. खूप वेळा आपण आपल्या आवडत्या व्यक्तींचा, मग आपली मुलं असतील, नवरा असेल, बायको असेल किंवा बहीण भावंडं असतील, यांचा जेव्हा विचार करतो ना, तेव्हा त्या पूर्वविचारात कधीकधी इतके गढून जातो ना की आपल्याला भानच राहत नाही. आपण त्या जुन्या विश्वात जाऊन पोचतो आणि त्यावेळेला खरोखरच ती व्यक्ती आपल्या आजूबाजूला आहे असं वाटायला लागतं, त्याचे श्वासही जाणवायला लागतात. आणि ही जेव्हा स्थिती माझ्या लक्षात आली तेव्हा मला त्याच्यावरनं काव्य सुचलं. काव्याचं नाव आहे जवळची व्यक्ती. वाट तुझी पाहता पाहता, वाट तुझी पाहता पाहता भान हरपून जाते. वाट तुझी पाहता पाहता भान हरपून जाते. भासाचे आभास होतात, काळजात धस्स होते. भासाचे आभास होतात, काळजात धस्स होते. ओळखीचे श्वास जाणवतात, ओळखीचे श्वास जाणवतात, पण तिथे कुणीच नसते. ओळखीचे श्वास जाणवतात, पण तिथे कुणीच नसते. भावनेत नकळत गुंतता गुंतता, भावनेत नकळत गुंतता गुंतता भाव विश्वच बदलून जाते. भावनेत नकळत गुंतता गुंतता भाव विश्व बदलून जाते. मेळ असतो तो अस्तित्व नि विचारांचा, मेळ असतो तो अस्तित्व नि विचारांचा, खरं तर माझी मीच तिथे असते. खरं तर माझी मीच तिथे असते. मेळ असतो तो अस्तित्व आणि विचारांचा, खरे तर माझी मीच तिथे असते. लक्षात येता, हे असं लक्षात आलं की आपण एखाद्याच्या आठवणीत फारच गुंतलोय आणि लक्षात आलं तर आपण भानावर येतो ना, त्यामुळे लक्षात येताच सारेच भुरकन उडून जाते. लक्षात येता सारेच भुरकन उडून जाते. पुन्हा नव्या विचारांची सुरुवात होते. पुन्हा नव्या विचारांची सुरुवात होते. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना असा अनुभव आला असेल की एखाद्या मागच्या आठवणीत जेव्हा आपण जातो, तल्लीन होऊन जातो, तेव्हा आपण पुन्हा एकदा तो क्षण जगायला लागतो. आणि जेव्हा लक्षात येतं की कुणीच नाही आहे, आपणच आठवत होतो आणि विसरून गेलो होतो आपल्याला, तेव्हा पुन्हा एकदा आपले सतत चालू असणारे मनातले विचार नव्याने सुरू होतात. हे पहिले बाजूला होतात आणि पुन्हा एकदा नव्याने विचार चालू होतात.
कशी वाटली ही कविता? आवडली असेल तर फॉरवर्ड करा, बेल आयकॉन दाबा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. रोज अशा नवीन नवीन कविता वेगवेगळ्या विषयावरच्या मी सादर करणार आहे. वेगळा विचार एक देण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद.